मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत यंदा जर कोणता मुद्दा सर्वाधिक चर्चेत राहणार असेल तर तो म्हणजे मराठी विरुद्ध अमराठी या वादाचा मुद्दा. आणि या अमराठी विरुद्ध मराठी वादाला इंदुरी फोडणी दिली आहे ती मनसेनं. म्हणजे त्याचं झालं असं की मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी दादरमध्ये एक हॉटेल सुरू केलंय. या हॉटेलचं नाव आहे इंदुरी चाट आणि बरंच काही. त्यावरून भाजपनं Sandeep Deshpande यांना ट्रोल करायला सुरुवात केली आहे. भाजपचं म्हणणं आहे की तोंडाने मराठी मराठी करायचं आणि हॉटेलचं नाव मात्र इंदुरी चाट द्यायचं. काय नेमकं या दोघांमध्ये राजकारण रंगलं आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हमारे संदीप भैया के दुकान में आने का हा, असं भाजप का म्हणताय? तर त्याला कारण ठरलंय दादरमध्ये उघडलेलं एक चाट हॉटेल, हॉटेल इंदुरी चाट आणि बरंच काही. हे हॉटेल उघडलंय मनसे नेते Sandeep Deshpande यांनी. मनसेचा अजेंडा मराठी, मराठी भाषा, मराठी माणूस, मग इंदुरी चाटचं दुकान का, असं म्हणत भाजपनं देशपांडेंच्या हॉटेलबद्दल ट्रोलिंग सुरू केलंय.
जे बोलतायत तेच तोंडावर पडतायत आणि म्हणून त्यांच्यावर मी प्रतिक्रिया न देता अख्ख्या त्या पक्षाचीच भूमिका अशी आहे. एका बाजूला सांगायचं अशा पद्धतीच्या दुकानांना किंवा दुकानावर मिळणाऱ्या गोष्टींना विरोध करायचा आहे, दुसऱ्या बाजूला तिथे जाऊन उद्घाटन करायचे आहे. हेच आपल्याला दिसतं की एका बाजूला स्वतःची परिवारातील लोक इंग्रजी शाळेत पाठवायची, पण बाकीच्यांनी इंग्रजी किंवा हिंदी शिकलं तर त्याला विरोध करायचा. आपले व्यक्तिगत खाजगी मित्र परभाषिक करायचे, आमचा विरोध नाही, पण दुसऱ्यांनी परभाषिकांचा मुद्दा घेतला तर विरोध करायचा. या दुतोंडी भूमिका आहेत, त्या सर्व पक्षाच्याच तशा भूमिका आहेत.
इंदुरी चाट आणि बरंच काही हा नेमका काय प्रकार आहे हे पाहायला आम्ही दादरच्या इंदुरी चाटमध्ये पोहोचलो.
मनसेचे नेते मुंबईचे अध्यक्ष Sandeep Deshpande यांनी एप्रिल महिन्यामध्ये इंदुरी चाट आणि बरंच काही हे चाटचं दुकान उघडलेलं होतं, एक खाद्य उपहारगृह उघडलेलं होतं. त्यानंतर मात्र जवळपास 6 महिन्यांनी ते आता चर्चेचा विषय ठरत आहे. याचं कारण म्हणजे हे इंदुरी चाट या नावावरून जे मनसेचे नेते आहेत Sandeep Deshpande हे ट्रोल होताना आपल्याला पाहायला मिळतं.
मनसे मराठी मराठी करतं आणि मग दुकान उघडताना हे इंदुरी का? त्यावर Sandeep Deshpande म्हणतायत, जे ट्रोल करतायत ते बौद्धिक दिवाळखोरीत निघालेत.
आपल्याला इंदोर म्हटल्यावर कोण शर्मा वर्मा आठवत नाही, आपल्याला आठवतात ते होळकर आठवतात. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यांनी हे इंदूर गाव वसवलं. आणि तिथली जी खाद्यसंस्कृती आहे, खाद्यसंस्कृती तयार केली ही होळकरांच्या काळात तयार झाली, ती मराठ्यांनी तयार केली. त्यामुळे जर त्यांना हा परप्रांतीय पदार्थ वाटत असेल तर खरं तर ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांची बौद्धिक दिवाळखोरी आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
Sandeep देशपांडेंनी इडली आणि दारू विकणाऱ्यांची यादीही सांगितली आहे.
आज इडली हा पदार्थ काय आपला नाही आहे, तरी अनेक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची जी हॉटेल्स आहेत तिथे इडली विकतात ना, चायनीज विकतात. चंद्रपूरमध्ये कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बार आहेत तेही आपल्या लक्षात येईल.
खरं तर संदीप देशपांडेंनी एप्रिलमध्येच हे इंदुरी चाट सुरू केलंय. मात्र एका सेलिब्रिटी शेफनं या हॉटेलचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्यावरून वाद सुरू झालाय.
So today I have found this amazing hidden gem right in the heart of Dadar in Mumbai, and this place serves the most unique Induri cuisine. Well, it's a mix of Maharashtrian and Indori cuisine. It's so fresh and yummy. And this is just the first dish. We've got a full menu to eat.
So excited to discover this hidden gem, all thanks to Shipra Khanna. Unique cuisine, a lot of it is healthy, and wow, it dates back to the 17th century, Induri cuisine. A big hand for the Changla.
Bhajpa येणार मुंबई घडवणार या Facebook पेजवरून या उपहारगृहाचे फोटो शेअर करण्यात आले आहेत. यामध्ये भाजपनं म्हटलंय, या हॉटेलचा कुक अर्थात आचारी परप्रांतीय आहे आणि हॉटेलमधले पदार्थही परप्रांतीय आहेत आणि प्रमोशन करतायत ते पण परप्रांतीयच. नाव देवनागरी लिपीत लिहिलंय. यांना स्वतःच्या हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही, ते मराठी महापौर करण्याच्या गप्पा मारतायत.
माझं नाव दिनेश पवार आहे. मी मूळचा मुंबईचाच आहे. आम्ही इंदोरचे पदार्थ आता मुंबईमध्ये इंट्रोड्यूस केले आहेत. हे सगळे रेसिपीज आम्ही बरेच वर्ष रिसर्च करून वगैरे मेंटेन केलेले आहे. हे आता आम्ही पब्लिकपर्यंत पोचवतो आहे.
संदीप देशपांडेंच्या या हॉटेलमध्ये परप्रांतीय कर्मचारी असल्याचा आरोप होतोय. त्यावर Sandeep Deshpande म्हणतायत, 18,000 पगार देतो, येता का?
मूळ जो शेफ आहे तो आमचा मराठी आहे आणि काम करणारे लोकही आम्ही मराठीच ठेवलेले आहेत. त्यातले एखाद दोन असतील बाहेरचे, पण आता तिथे जर तुम्ही मराठी माणूस दिला तर मी मराठी ठेवायला तयार आहे. जे भारतीय जनता पक्षाचे लोक टीका करतात त्यांनाही नोकरी द्यायला तयार आहे, त्यांनी यावं. 18,000 रुपये पगार देतो, येतात का विचारा त्यांना.
महापालिका निवडणूक मराठी अमराठीच्या मुद्द्यावर गाजणार असतानाच इंदुरी चाटला विरोध करत भाजपनं Sandeep Deshpande यांना ट्रोल केलाय. त्यामुळे मराठी अमराठी वादाला इंदुरी फोडणी मिळाली आहे आणि हा वाद अधिकच नमकीन झालाय. Hrithik Ganakwar, bureau report, NDTV Marathi, Mumbai.